नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, शेवटचा पाचवा सोमवार हा दोन सप्टेंबर वार आहे, सोमवार या दिवशी आलेला आहे. या दिवशी पिठोरी अमावस्यासुद्धा आलेली आहे. हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी शिवशंकराची विधिवत पूजा केली जाते आणि या दिवशी काही शिवभक्त या दिवशी मंदिरामध्ये जाऊन रुद्राभिषेक करत असतात व दही भाताचे लेपनसुद्धा कशा पद्धतीने लावले जाते. या शेवटच्या सोमवारी आपल्याला दही भाताचे लेपन लावायचे आहे. तर तुम्ही घरी हा जो उपाय आहे हा करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, शिवमूठ जी आहे ती सातू आहे. सातू म्हणजे काय, तर पहा, तीन पदार्थ मिळून सातूचे पीठ तयार केले जाते. तर आपण पीठ अर्पण करावे का, म्हणजेच आपल्याला कोणते धान्य अर्पण करायचे आहे, पाचव्या सोमवारी कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि ज्यांची पूजा राहिलेली आहे तर त्यांनी शेवटच्या सोमवारी कशी पूजा विधी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व त्याचबरोबर आपल्याला कावळ्याला या दिवशी कोणती वस्तू खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर पहा, या दिवशी आपल्याला श्री स्वामी समर्थ मंदिरात जायचं आहे, केंद्रामध्ये तुम्ही जाऊ शकता. त्यानंतर शिवशंकर यांचा रुद्र अभिषेक आपल्याला करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवशंकर यांचा रुद्र अभिषेक करून घ्यायचा आहे. ज्यांना जमत असेल तर त्यांनी शिवमंदिरात जावे आणि रुद्र अभिषेक केला तरीही चालेल. पण रुद्र अभिषेक कसा करावा व त्याच पद्धतीने दही भाताचं लेपन कशा पद्धतीने लावावे हे माहिती नसेल तर त्यांनी स्वामी केंद्रामध्ये आवर्जून जावे. तर पहा, बरेच महिलांना मंदिरामध्ये जाणे शक्य होत नाही, केंद्रामध्ये जाणे शक्य होत नाही, तर त्यांनी घरी साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशा पद्धतीने करावी. तर पहा, ही पूजा तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर करायची असेल तर आवर्जून करावी, कारण जो ब्रह्ममुहूर्त आहे तो अतिशय शुभ मानला जातो आणि ब्रह्ममुहूर्तावर केलेली पूजा शुभ प्राप्ती देत असते. आपले लवकर इच्छा पूर्ण होत असते, कारण सकाळचे वातावरण आहे ते शुद्ध असते. आपल्या मनामध्ये एकही विचार जो आहे तो वाईट राहत नाही. जर तुम्ही चाळीस दिवसाचा रुद्र अभिषेक ही सेवा करत असाल तर तुम्ही तरीही चालेल, तरीही तुम्ही केंद्रामध्ये जाऊन तुम्ही रुद्र अभिषेक ही सेवा आणि हा जो उपाय आहे हा करू शकता. चौथ्या सोमवारी जशी पूजा केली होती आपण शिवशंकर यांची, तशीच या पाचव्या सोमवारी आपल्याला विधिपूर्वक पूजाही करून घ्यायची आहे.
तर पहा, सकाळी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे. शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला दही भाताचं लेपन कशा पद्धतीने लावायचं आहे ते बघूयात. आपल्याला जे दही आहे ते ताजं घ्यायचं आहे, जास्त आंबट इथे घेऊ नये, आपल्याला ताजं दही घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी पूजा आहे तर ही पूजा आपल्याला प्रदोष काळामध्ये करायची आहे. आपल्याला साडेपाच या दरम्यान ही पूजा करायची आहे किंवा साडेसात वाजेपर्यंत पूजाही करू शकता. आपल्याला इथे दोन चमचे किंवा तुम्ही अर्धी वाटी भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये त्यामध्ये मीठ न टाकता हा भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला हा भात काढून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चम्मच दही टाकायचं आहे. तर पहा, तुमच्याकडे जेवढी शिवपिंड आहे त्याप्रमाणे तुम्ही दही आणि भात घेऊ शकता, कारण आपल्याला हा जो दही भात आहे हा सर्व पिंडीला लावायचा आहे. तर पहा, तुम्हाला जर घरी लावणे शक्य होत असेल तर घरी तुम्ही ही पूजा प्रदोष काळामध्ये करू शकता किंवा तुम्ही संध्याकाळी तुम्हाला मंदिरामध्ये जाणे शक्य होत असेल तर आवर्जून हा दही भाताचा नैवेद्य तुम्ही मंदिरात जाऊन शिवपिंडीला लावू शकता. आणि त्यानंतर पहा, आपल्याला काय करायचं आहे, पूजा झाल्यानंतर दही भाताचं लेपन लावल्यानंतर आपल्याला एकशे आठ किंवा एकशे एक बेलपत्र जे आहे तर ते बेलपत्र आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. जल टाकून आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे शिवपिंड आणि त्यानंतर एकशे आठ किंवा एकशे एक बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करता वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्य महामंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला शिवअष्टक नामावली याचं पठण करायचं आहे, म्हणजेच भगवान शिवशंकर यांच्या एकशे आठ नावाचा जप आपल्याला करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाचणं शक्य होत नसेल तर तुम्ही या दिवशी नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे जे पुस्तक आहे त्यामध्ये आहे, तर तुम्ही श्रवण करू शकता. यूट्यूबला लावून श्रवण केले तरीही चालेल. आणि त्यानंतर आपल्याला वाचन झाल्यानंतर शिवमूठ अर्पण करायचे आहे, सातू अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर एकशे आठ जे तांदूळ आहे अख्खे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. शिवलिंगावर अर्पण करता वेळेस ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर शिवलीला अमृत कथा वाचन करायचे आहे. शिवस्तोत्र महिमा याचं पठण करायचं आहे. वाद ज्योतिर्लिंग स्तोत्र वाचन करायचं आहे. आणि त्यानंतर शेवटी आपल्याला शिवलीला अमृत ग्रंथाचं अकरावा अध्याय वाचन करायचं आहे. शिवमुठीची कहाणीसुद्धा आपल्याला वाचायची आहे. आणि या दिवशी सोमवती अमावस्या असल्यामुळे सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला कहाणी आवर्जून वाचायची आहे. तुम्ही यूट्यूबला लावून वाचू शकता किंवा श्रवण केले तरीही चालेल.
आणि शेवटी आपल्याला महामृत्युंजय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे, ज्यामुळे घरामध्ये कोणतेही दोष राहणार नाही, अकाली मृत्यू होणार नाही, कोणतेही संकट आलेले टळेल. म्हणून हा उपाय नक्की करून पहा प्रदोष काळामध्ये. आणि जी आपल्याला कावळ्याला हा दही भाताचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे तर तो सकाळी आपल्याला बारा वाजेपर्यंत खाऊ घालायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला तांदूळ जे आहे ते शिजवून घ्यायचे आहे. त्यामध्ये मीठ न टाकता हा भात आपल्याला असा शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये दोन मुले असेल तर आपल्याला इथे दोन प्लेट घ्यायचे आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला दही भाताचा नैवेद्य टाकायचा आहे, दुसऱ्या प्लेटमध्ये दही भाताचा नैवेद्य टाकायचा आहे. त्यावर चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. पिवळी मोहरी असेल तर आवर्जून पिवळी मोहरी तेलाचा दिवा एक तयार करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला पिवळी मोहरी टाकायची आहे. व त्यानंतर आपल्याला मुलाला आसनवर बसवायचं आहे. जर तुमच्याकडे मुले तीन असेल तर तीन प्लेटा तुम्ही भात करायचा आहे तयार, त्यामध्ये दही टाकायचं आहे आणि काळे तीळ टाकायचे आहे. असे तीन प्लेटा तुम्हाला करायच्या आहे. दोन मुलं असेल तर दोन प्लेटा तुम्हाला इथे तयार करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मुलाला आसनवर बसवायचं आहे. सात वेळा मुलांवरून दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे आणि त्यानंतर सात वेळा डोक्यापासून तर पायापर्यंत आपल्याला हा भात उतरून घ्यायचा आहे. आणि हा जो भात आहे हा आपल्याला स्लॅबवर घेऊन जायचा आहे. कावळ्याला हा नैवेद्य जो आहे दही भाताचा हा नैवेद्य आपल्याला एका पातरवाळीवर किंवा एका तुम्ही प्लेटमध्ये ठेवू शकता. आणि त्यानंतर एक दिवा लावायचा आहे, एक ग्लास भरून ठेवायचा आहे आणि त्यानंतर एक अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. असा हा दिवा, त्याचबरोबर हा जो नैवेद्य आहे हा दक्षिण दिशेला येईल अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. जर तुमच्या स्लॅबवर जागा नसेल तर तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवू शकता, दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. पहा, असा दहीभात ठेवल्याने आपल्या मुलाचे दोष दूर होतात, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते, घरामध्ये वाद जे आहेत ते सुद्धा कमी होत असते. म्हणून हा एक उपाय सोमवती अमावस्येच्या दिवशी नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.